नमस्कार मंडळी, चला तर महाराष्ट्रीयन पद्धतीचं पिठलं आणि मस्त भाकरी बनवूयात. अगदी झणझणीत मस्त चटपटीत हे पिठलं तयार होतं. भाकरीसुद्धा एकदम मस्त अशा बनवलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचं पिठलं आणि ज्वारीच्या भाकरी नक्की बनवून बघा, कारण उन्हाळ्यामध्ये भाज्या खाव्याशा वाटत नाहीत, त्यासाठी काहीतरी चटपटीत किंवा मग काहीतरी झणझणीत हवं असतं. अशा प्रकारचं पिठलं नक्कीच बनवलं जाऊ शकतं. खूप मस्त लागतं हे पीठ पिठलं खायला खूप मस्त आहे आणि करायलासुद्धा तेवढंच सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असताल तर असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. मस्त झणझणीत ते पिठलं झालेलं आहे. भाकरीसुद्धा खूप मस्त झालेल्या आहेत. भातासोबतसुद्धा हे पिठलं खूप मस्त लागतं. चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. सोबत कैरी, कांदा, मिरची जर असेल तर काय मस्त बेत तयार होतो. नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. अगोदर इथे मी पिठल्यासाठी एक वाटण तयार करणार आहे. तर इथे काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे आणि एवढंच आपलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे. चला तर मग आपण फोडणी तयार करूयात. इथे गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त अधिक करू शकता. इथे मी दोन चमचे बराबर तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान असे तडतडून वरती आले की यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि जे वाटण तयार करून घेतलं होतं हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं ते सुद्धा टाकून घ्यायचं. छान परतून घ्यायचं. खूप मस्त हे पिठलं लागतं. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. अगदी झणझणीत बनतं, कोणालाही आवडेल इतकं चविष्ट बनलेलं आहे पिठलं. चला तर मिरचीसुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे कच्चेपणा निघेपर्यंत आपल्याला ही मिरची छान अशी परतून घ्यायची आहे. थोडासा तांबूस रंगावरती आल्यावरती यामध्ये हळद टाकायची आहे. यामध्ये कोणतेही मसाले टाकायचे नाही, फक्त हिरवी मिरची आणि लसणाचा आपण इथे वापर केलेला आहे तिखटासाठी, त्यामुळे कोणतेही मसाले इथे वापरलेले नाही. हळद टाकून घेतली. यामध्ये दीड तांब्या मी पाणी टाकून घेणार आहे, कारण हे पिठलं आपण कोरडं करणार नाही आहोत, मीडियम ठेवणार आहोत, म्हणजे भाकरी भातासोबत सहज खाता येईल अशा प्र पद्धतीचं. तर इथे मी हटून पिठलं बनवत आहे. आता दीड तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान अशी खळखळून उकळी आली की आपण यामध्ये बेसन टाकून घेऊयात. छान बेसन हटून घ्यायचं आहे. हटलेलं बेसन खूप मस्त लागतं भाकरीसोबत. चला तर उकळी यायला सुरुवात झालेली आहे. लगेच बेसन टाकून घ्यायचं. एका हाताने बेसन टाकायचं आहे तर दुसऱ्या हाताने आपण चमच्याने किंवा पळीने अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, म्हणजे गिठुळ्या वगैरे होत नाहीत. चला तर सगळं बेसन टाकून घेतलं. आता गॅस इथे कमी करायचा आहे आणि छान असं ह्या गिठुळ्या फोडून घ्यायच्या आहे. हटून घ्यायचं म्हणजे हटवल्यावरती गिठुळ्या छान अशा फुटल्या जातात. तर आता खूप साऱ्या गिठुळ्या दिसत असतील, परंतु अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे आणि जसं जसं पिठलं शिजत जातं तशा गिठुळ्यासुद्धा कमी होतात. बघू शकता मस्त असं पिठलं आपलं इथे आता बनून तयार होतं आहे. एकदम मस्त असं झालेलं आहे. गिठुळ्यासुद्धा फुटलेल्या आहेत. अजून याला आपण पाच ते सहा मिनटं असंच कमी गॅसवरती उकळून घेऊयात. छान पिठलं खदखदलं की मस्त हे पिठलं तयार होतं आणि चवसुद्धा खूप मस्त लागते.
तर इथे आता कमी गॅस करायचा आहे. फुल गॅसवरती केलं तर पिठलं खाली लागण्याची किंवा करपण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आणि अशा प्रकारे गिठुळ्या फोडून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवरतीच हे पिठलं आपला शिजवून घ्यायचं आहे. तर खूप मस्त बनतं, मुलंसुद्धा आवडीने खातील. एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी बनतं. चला तर आता पिठलं मस्त खदखदलेलं आहे. आपण पिठलं होत आहे तोपर्यंत लगेच ज्वारीच्या भाकरी बनवूयात. तुम्हाला वाटल्यास तुम्ही बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवू शकतात किंवा मग चपातीसोबतसुद्धा पिठलं खाल्लं जाऊ शकतं. खूप मस्त लागतं चपातीसोबतसुद्धा. तर एकदम मस्त खदखदलेलं आहे. अशा प्रकारचं पिठलं छान खदखदू द्यायचं म्हणजे चवसुद्धा खूप मस्त लागते आणि व्यवस्थित असं शिजलं देखील जातं. तर पिठलं आपलं तयार होतं आहे तोपर्यंत आपण लगेच ज्वारीच्या भाकरी बनवायला घेऊयात. तर बघू शकता मस्त दात तयार झालेला आहे. आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि इथे आपण याच्यावरती झाकण ठेवूयात. तोपर्यंत आपण ज्वारीच्या भाकरी बनवूयात. इथे मी ताट घेतलेलं आहे एक मोठ्या साईजचं, यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ न चाळताच घेतलेलं आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तोपर्यंत आपण पीठ कालवून घेऊयात किंवा पीठ मळून पीठ मळून घेऊयात. ज्वारीची भाकर बनवण्यासाठी पीठ खूप छान असं मळावं लागतं, नाहीतर मग भाकरी ही मध्येच उलते किंवा तुटते, छान भाकरी बनता येत नाही. बाजरीची भाकरी बनायला सोपी आहे, परंतु ज्वारीची भाकरी मध्येच तुटली जाते. त्यामुळे अशा प्रकारे थोडासा जोर देऊन पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर भाकरीसुद्धा मस्त लागते. थोडीशी पातळमधून भाकरी बनवली की खूप टेस्टी अशा बेसनासोबत ही भाकरी लागते. चला तर पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. थोडासा पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि एकदम जोरामध्ये अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे भाकरी बनवल्यानंतर तव्यावरती टाकताना तुटत नाही किंवा थापताना सुद्धा मध्ये चिटकून बसत नाही किंवा मग तुटतसुद्धा नाही. चला तर पीठ छान असं इथे मळून झालेलं आहे. तर आता याची लगेच भाकरी बनवायला घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी मोठी बनवायची त्यानुसार तुम्ही ते पीठ घेऊ शकता. तर मी बऱ्यापैकी मोठी बनवलेली आहे. तर एक उंडा घेतला, उरलेला उंडा साईडला ताटाला लावून द्यायचा आहे. घेतलेला भाकरीचा उंडा थोडासा अशा प्रकारे गोल करायचा, त्यानंतर अशा प्रकारे थोडासा रुंद करून घ्यायचा. थोडंसं सुकं पीठ टाकायचं ताटामध्ये खाली आणि भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे. एका हाताने भाकरी थापायची तर एक हात अशा प्रकारे साईडने लावायचा आहे, म्हणजे भाकरी एकदम गोल गरगरीत तयार होते. तर थोडीशी मोठी झाली की मग दोन्ही हाताने सुद्धा थापू शकता. तर एकदम मस्त अशी भाकरी झालेली आहे, एकदम पातळ अशी भाकरी ते थापलेली आहे. गॅसवर तवा ठेवला आहे, तापलेला आहे तवा. थोडासा पाण्याचा शिपका मारून बघायचा आणि लगेच आपण यावरती भाकरी टाकून घेऊयात. बघू शकता किती मोठी अशी मस्त भाकरी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा ज्वारीची भाकरी बनवता येत नसेल किंवा मध्येच तुटत असेल तर अशा पद्धतीची ज्वारीची भाकरी नक्की बनवून बघा. आता थोडा वेळ आपण याला पाणी लावायचं आणि असंच ठेवायचं आहे, थोडंसं कोरडं होईपर्यंत हे पाणी. त्यानंतर भाकरी पलटून टाकायची आहे. तर बघू शकता थोडंसं पाणी सुकलेलं आहे, भाकरी लगेच पलटून टाकलेली आहे. आता इथे गॅस फुल करायचा आणि भाकरी छान अशी भाजून घ्यायची आहे एका साईडने.
तर बघू शकता भाकरी मस्त अशी पचलेली आहे एका साईडने, हिला लगेच पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्याही साईडने आपण हिला भाजून घेऊयात किंवा मग तुम्ही तवा काढून गॅसवरती सुद्धा भाजून घेऊ शकता. परंतु कडक भाकरी पाहिजे असेल तर अशा पद्धतीची तव्यावरतीच भाजून घ्यायची आहे. मस्त फुगायला सुरुवात झालेली आहे. खूप मस्त या भाकरी बनलेली आहे आणि पिठलंसुद्धा आपल्या इथे तयार झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा आणि या पद्धतीचं पिठलं आणि भाकरी नक्की बनवून बघा. रात्रीच्या जेवणासाठी चांगलाच पर्याय म्हणून साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पिठलं भाकरी नक्की बनवू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये भाजीला काय करावे हा सुद्धा प्रश्न असतो, तसेच भाजीपालासुद्धा खावासा वाटत नाही, तोंडाला चवसुद्धा नसते. अशा प्रकारचं झणझणीत पिठलं नक्कीच बनवलं जाऊ शकतं. तर ज्वारीची भाकरी तयार आहे, पिठलंसुद्धा तयार आहे. चला तर मग आता ताटामध्ये मस्त पिठलं आणि भाकरी घेऊयात. पिठलं खूपच मस्त झालेलं आहे, एकदम चमचमीत दिसत आहे. ताटामध्ये इथे मी वाटी ठेवलेली आहे. वाटीमध्ये मस्त गरमागरम पिठलं घ्यायचं, त्यासोबत ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू आणि हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही कोवळी खाऊ शकता. त्यासोबत कैरीसुद्धा मस्त लागते. चला तर मस्त ज्वारीची भाकरी आणि पिठलं आपल्या इथे तयार झालेलं आहे. तर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे. मस्त गरमागरम इंद्रायणी तांदूळाचा भातसुद्धा घेतलेला आहे. चिकटसर भात खूप मस्त लागतो ह्या पिठल्यासोबत. तर भात घेतला, इथे कैरीसुद्धा कापून घेतलेली आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही यासोबत कांदा किंवा कांद्याची पातसुद्धा घेऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही मराठमोळी थाळी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि उन्हाळ्यामध्ये भाजीपाला महागसुद्धा असतो तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचं पिठलं नक्की बनवून खा. तर बघू शकता काय मस्त असं झणझणीत हे पिठलं दिसत आहे. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं, त्यासोबत कैरी मस्त लागते. चला तर मग आवडल्यास रेसिपी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर न नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.